यत्ने तो योग जाणावा. योगसाधना ही भारताची प्राचीन परंपरा. मन, चित्त, देह, विकार आदींची शुद्धी करणारी ही योगसाधना आता जगाने देखील मान्य केली आहे. ratnagiri तील योगशिक्षक अनंत आगाशे यांनी जे जे आपणासी ठावे ते इतरांना सांगावे या उक्तीनुसार गेली 12 वर्ष योगाविषयीच्या ज्ञानदानाचं कार्य अथकपणे सुरू ठेवलं आहे आणि तेही पूर्णपणे विनामूल्य. कोरोनाच्या निमित्ताने योगाचं, सूर्यनमस्कारांचं महत्त्व अधोरेखित झालं आहे. आपल्या या प्राचीन ज्ञानाचा उपयोग सर्वांनीच दैनंदिन जीवनात केला तर नक्कीच एक निरामय जीवनशैली प्रत्येकाला जगता येईल.
21 जून आंतरराष्ट्रीय योग दिवस. आज आपण आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करतोय. सर्वांना योग दिनाच्या शुभेच्छा. जून 2015 पासून आपण हा योग दिन साजरा करतोय. आंतरराष्ट्रीय योग दिवस हे जगाने मान्य केलं. युनोमध्ये हे बिल पास झालं. गेले अनेक वर्ष आपण हे हरिद्वार पतंजलीमार्फत संपूर्ण जगाला प्रचार आणि प्रसार करतो योगाचा. त्याच्यामध्ये संपूर्ण शरीराची शुद्धता कशी होते आणि संपूर्ण शरीर शुद्ध होण्यासाठी आपण विविध प्राणायामाचे 8 प्रकार, त्याचबरोबर सूर्यनमस्कार, योगासनं आणि सूक्ष्म व्यायाम या उपचार पद्धतीने माणूस कायम उत्तम आरोग्य गुण कसा जगू शकतो हे सर्व जगाला पटवून दिलेलं आहे.